नमस्कार मुलांनो, इयत्ता दुसरीचे मराठीचे पुस्तक आहे, त्यातील धडा आठवा दिलेला आहे, ओळख खेळांची. म्हणजेच आपल्याला वेगवेगळे गेम बघायचे आहेत आणि यामध्ये मुलं कोणता कोणता खेळ खेळत आहेत. पहिला काय खेळत आहेत? कबड्डी, नंतर खो खो, नंतर लगोरी, बॅट बॉल, स्किपिंग, भोवरा म्हणजे टॉप आणि पतंग. ही मुलं बाहेर म्हणजे मैदानावर हे खेळ खेळत आहेत आणि घरात खेळणारे वेगळे खेळ असतात. बाहेर खेळणारे जे गेम असतात त्याला म्हणतात आउटडोअर गेम्स आणि आपण घरात बसून जे खेळ खेळतो ते त्याला म्हणतात इनडोअर गेम्स. आता बाहेर खेळतात हे सगळे बाहेर खेळले जातात, बरोबर. आता घरातले खेळ कोणते असतात? कॅरम, कॅट, नंतर चेस, हे सगळे आपण घरात बसून खेळू शकतो. आता या खेळाचं, या पाठाचं एक्सप्लेनेशन मी माझ्या चॅनेलमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघा. आणि ह्याच्यामध्ये आउटडोअर गेम्स आणि इनडोअर गेम ही सगळ्या खेळांचं मी एक्सप्लेनेशन माझ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहायचे.